सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की लक्ष्मीबाई सांगत होत्या की प्रभातच्या म्हणजे तात्यासाहेबांच्या मुलीच्या लग्नात भाऊजींनी कंजूषपणा करायला नको होता. तर त्याच्या पुढे आपण वाचायला सुरुवात करूया. शांताबाई गोखल्यांनी हे स्थळ आणलं होतं. पुण्याच्या चिपळूणकरांचा मुलगा म्हणजे आपल्या विष्णुशास्त्री चिपळूणकरांच्या बंधूचा नातू माधव. पुण्याच्या केसरी कार्यालयासमोरच सखाराम हरी कार्यालय घेतलं होतं. केसरीवाड्यात पानसुपारी झाली आणि आता नथुराम वगैरे स्वयंसेवक मंडळी पुढच्या तयारीला लागले. तेव्हा तात्याभाऊजी हेका धरून बसले. गौरीहार नको, रुखवत कशाला, बँड वाजंत्री मुसलमानांची असेल म्हणून नको, ध्वनिक्षेपक करायचं आहे काय? झालं. आता भाऊजींसमोर कोण बोलणार? मधल्या बाई बिचाऱ्या हिरमुसल्या झाल्या. त्यांना तर सगळ्याच गोष्टींची भारी हौस होती. शिवाय प्रभातलाही वाटतच होतं की सगळ्या लग्न समारंभात जशी हौस मौज वाजंत्री रुखवत असतं तसं आपल्याही लग्नात असावं. असा प्रसंग पुन्हा पुन्हा काय येतो आयुष्यात. पण तात्या भाऊजींचा नन्नासा पाढा सुरू झाल्यावर सगळ्याच हिरमुसल्या झाल्या. भाऊजींना समजवणार कोण? आम्ही सगळ्या खाली कोठी घरात बसलो होतो आणि तात्या भाऊजी केसरीच्या अभ्यागत गृहात तिसऱ्या मजल्यावर एकटेच बसले होते. त्यांच्या एकुलत्या एक मुलीचं उद्या लग्न होतं आणि ते किती शांत होते. इकडे मधल्या बाईंच्या जीवाची घालमेल सुरू होती. मला म्हणाल्या, अगं लक्ष्मी, गौरीहार नाही, रुखवत नाही तर मुलाकडची मंडळी काय म्हणतील? सारं कसं रीतीनुसार व्हायला हवं ना. आपल्या प्रभातला सासरी गेल्यावर काही ऐकावं लागू नये इतकीच इच्छा आहे गं. माई, तुम्ही काही काळजी करू नका, आपण काहीतरी मार्ग काढू. मी भाऊजींशी बोलून पाहू का? लक्ष्मी, तुझ्यात तेवढं धैर्य आहे मला ठाऊक आहे, पण तरी स्वारींची मनस्थिती पाहून बोलायला हवं. उगाच काही वेळकडं बोलले तर तुलाही वाईट वाटायचं. हो माई, भाऊजींच्या मनस्थितीचा विचार करूनच बोलेन मी, पण माझ्याबरोबर आणखी कोणीतरी हवं. उगाच आपली एकीला दुसरीची साथ म्हणून. तू शांताबाईंना घेऊन जातेस का? त्या बोलतील स्वारींशी नीट, नाहीतरी त्यांच्याच मध्यस्थीनं विवाहाचं ठरलंय. मुलाकडच्या मंडळींचा स्वभावही त्यांना चांगलाच ठाऊक आहे. हो चालेल, शांताबाईंना घेऊन जाते मी, तुम्ही अजिबात काळजी करू नका. त्यानंतर मग मी आणि शांताबाई गेलो भाऊजींकडे. दोघी आम्ही जरी काठाचं पातळ नेसलो होतो. नाही म्हटलं तरी चार दोन दागिनेही अंगावर होतेच. आम्हाला बघताच भाऊजी म्हणाले, गडबड कसली, लग्न आज आहे, आज नाही उद्या आहे.
हो, पण आपली मुलीकडची बाजू आहे, भरपूर कामं आणि तयारी बाकी आहे, त्याच धांदलीत आहोत आम्ही. मी म्हणाले, लक्ष्मी, अगं विवाह सोहळा अगदी साधेपणानं पार पाडणार आहे. पण एक सांगा तात्या, लग्न नोंदणी पद्धतीनं की आपल्या पद्धतीनं? शांताबाईंनी विचारलं. आपल्या पद्धतीनं, कन्यादान वगैरे करून. हो ना? मग गौरीहार नाही, रुखवत नाही, ध्वनिक्षेपक नाही, वाजंत्री नाही, असं का? मला स्वतःला या गोष्टींवर अनावश्यक खर्च होतोय असं वाटतं. शिवाय वाजंत्री मुसलमानांची असेल म्हणून नको. भाऊजी, पण प्रभातला या सगळ्यांची हौस असेल तर? आणि वाजंत्रीचं म्हणाल तर पुण्यास हिंदूंची वाजंत्री पथकं कितीतरी आहेत. या शांताबाईंना ते माहीत आहेत. हो ना तात्या, 2च दिवसापूर्वी जयंतराव टिळकांचं लग्न अत्यंत थाटात झालं आहे. तुम्ही हे असं हे नाही ते नको असं म्हणू नका. आपल्या प्रभातचं लग्नसुद्धा थाटात झालं पाहिजे. जयंतराव आणि माधवराव दोघे मित्र आहेत. मग तुझं म्हणणं काय? माझं एकटीचं म्हणणं नाही, सर्व स्त्रियांचं म्हणणं आहे, माईंचं सुद्धा. असं म्हणतेस? बरं, किती खर्च येईल या सगळ्याला? फार फार तर 500, म्हणजे डोक्यावरनं पाणी. बरं बरं, ठीक, त्या नथुरामला बोलव. असं म्हणून मग भाऊजींनी नथुरामला बोलावलं आणि त्याला आम्हाला 500 रुपये देण्यास सांगितलं. आम्ही सगळ्या खुश झालो. माईंना पण एकदम हायसं वाटलं आणि मग अगदी थाटात प्रभातचा विवाह सोहळा पार पडला. लोकांनी गर्दी तर इतकी केली, अगदी ज्यांना आमंत्रण नव्हतं तेही आले होते. कशासाठी माहिती आहे? तात्या आपल्या मुलीचं कन्यादान करताना कसे दिसतात ते बघायला. लग्न सोहळा आटोपल्यावर परत निघताना एक वृद्ध भटजी डोळ्यात पाणी आणून निरोप घेताना तात्या भाऊजींना म्हणाले, मला आपल्या मुलीच्या लग्नात उपाध्येपण करायला मिळालं हे माझं भाग्य मी समजतो. अशीच प्रत्येकाच्याच मनात कृतार्थतेची भावना होती. संपूर्ण विवाह सोहळ्यात माई पण अगदी कृतकृत्यतेच्या भावनेनं वावरत होत्या. त्यांच्या चेहऱ्यावरचं समाधान ओसंडून वाहत होतं. सगळ्यांची लाडकी प्रभात सासरी गेली. वऱ्हाडी मंडळी निघाली आणि लग्न कार्यालय एकदम शांत आणि सुनं सुनं झालं. माईंना तर अश्रू आवरेनात. स्वामिनी, आपलं स्त्रियांचं आयुष्यच कसं असतं पहा. स्वतःचा विवाह होतो तेव्हा आईचं घर सोडून सासरी येताना जीव गलबलतो. मग ते सासरच आपलं सर्वस्व बनतं. तिथे आपण रमतो आणि एक दिवस पुन्हा असाच जीव गलबलतो. लेक सासरी जाते तेव्हा लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते. हे स्त्रीचं आयुष्य. माईंनाही त्या दिवशी असंच काही वाटत होतं. कार्यालयाची आवरासावर नथुराम आणि त्याची मित्रमंडळी करत होती आणि सगळ्यांच्याच एकदम लक्षात आलं की तात्या भाऊजी कुठं दिसत नाहीत. सगळीकडे शोधाशोध झाली.
पण मलाच काय वाटलं तर मी केसरीच्या अभ्यागतगृहात तिसऱ्या मजल्यावर जाऊन पाहिलं तर भाऊजी तिथे एकटेच बसलेले. भाऊजी, तुम्ही इथं आहात होय? आम्ही सगळे तिकडेच तुम्हाला शोधतोय, असं मी म्हटलं. पण बहुधा भाऊजींचं लक्षच नव्हतं. ते कसल्या तरी विचारात गढून गेले होते. मी पुन्हा त्यांना हाक मारली, भाऊजी, कसल्या विचारात गर्क आहात? अगं लक्ष्मी, मुलगी सासरी जाताना पित्याच्या मनाला काय वाटतं माहिती आहे? मला आज प्रभातचं लहानपण आठवतंय. तसा माझा सहवास तिला फारसा लाभला नाही गं. कायम दौऱ्याच्या निमित्ताने घरापासून दूर होतो ना. माईनीच प्रभातला आणि विश्वासला खऱ्या अर्थानं वाढवलं. पण जेव्हा जेव्हा मला वेळ मिळायचा ना, तेव्हा तेव्हा मी दोन्ही पोरांना जमेल तेवढं प्रेम दिलंय बरं का. लक्ष्मी, अगं प्रभातच्या भातुकलीतही मी सामील झालोय आणि त्यांच्याबरोबर पत्तेही खेळलोय. मुलांना मी कधीच कोणत्या गोष्टीची सक्ती केली नाही आणि त्यांना त्यांच्या चुकीची कधी शिक्षाही केली नाही. बघता बघता प्रभात बघ किती मोठी झाली. आपल्या अंगणात चिवचिवणारी ही चिमणी आज भुरकन उडूनही गेली. हो भाऊजी, पण आपली प्रभात खूप भाग्यवान आहे. खूप चांगलं घर तिला मिळालंय, खूप सुखात राहील ती. हो लक्ष्मी, पण आपलं अंगण मात्र उजाड करून गेली ती. चालायचंच भाऊजी, जगराटीच आहे ती. आता विश्वासची बायको येईल तेव्हा पुन्हा हे अंगण गजबजून जाईलच की. खरंय तुझं. चला, कार्यालयातली आवरावर आटोपली का? केव्हाच आटोपली. सगळे खाली तुमच्यासाठी थांबलेत. स्वामिनी, त्या दिवशी एका जहाल क्रांतिकारकाच्या, द्रष्ट्या युगपुरुषाच्या, राजकारण धुरंधर नेत्याच्या, विज्ञाननिष्ठ साहित्यिकाच्या मनात दडलेला प्रेमळ पिता मी पाहिला. या सुमारास आम्ही सावरकर सदन सोडलं, कारण यांना रुग्णालयात जायला यायला त्रास होत होता. म्हणून दादरलाच पण रुग्णालयाच्या जवळ पाटीलवाडीतल्या घरात आम्ही राहावयास गेलो. इकडे माई आणि विश्वास दोघंच. भाऊजी व्याख्यानं, दौरे, हिंदू महासभेची अधिवेशनं या निमित्तानं सतत फिरतीवर. अशातच 1945च्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या. हिंदू महासभेचे अध्यक्ष श्यामाप्रसाद मुखर्जी आणि भाऊजी स्वतः दोघांच्याही प्रकृती अस्वास्थ्याचा परिणाम निवडणुकांवर झाला आणि हिंदू महासभेला पराभव स्वीकारावा लागला. पण आता काँग्रेसचा विजय म्हणजे हिंदुस्थान अखंड राहणार नाही हे भाऊजींनी ओळखलं. भाऊजींची प्रकृती अधिक खालावली. स्मृतिभ्रंशाची चिन्ह दिसू लागली. हवापालट म्हणून ते वालचंद नगरला गेले, पण तिथं त्यांना हृदयविकाराचा सौम्य झटका आला. भाऊजींच्या प्रकृती अस्वस्थतेच्या या बातम्या दादरला मधल्या बाईंच्या कानावर येत होत्या. भाऊजींच्या भेटीसाठी त्यांचा जीव तळमळत होता.
एक दिवस त्यांनी निरोप पाठवून मला सावरकर सदनात बोलावून घेतलं. दुपारच्या वेळेस मी गेले तर अगदी माझ्या गळ्यात पडून माई रडायलाच लागल्या. मी पण त्यांना थांबवलं नाही. त्यांच्या मनातलं दुःख हलकं व्हायलाच हवं होतं. थोड्या वेळानं त्या म्हणाल्या, लक्ष्मी, माझ्या नशिबात कायम स्वारींचा विरहच आहे का गं? आत्ता आत्ता जरा कुठं स्वारींचा सहवास मिळतोय असं वाटत होतं. एकत्र राहण्याचं सुख, संसाराचं सुख अनुभवतंय असं वाटत होतं. पण छे, मी आजपर्यंत कधीच तक्रार केली नाही गं. पण आज मन खूप निराश झालंय. बघ ना, स्वामींना हृदयविकाराचा झटका आला, स्मृतिभ्रंश झालाय. अशा वेळेस त्यांची काळजी घ्यायला मी जवळ हवे ना. पण स्वारींनी मला बोलावणं धाडलंच नाही. बरं, मी येऊ का असं मी निरोप धाडला तर त्यालाही नको असं उत्तर. माझा जीव इकडे टांगणीला लागलाय. आजपर्यंत यापेक्षा भयानक कष्ट, दुःख, हालअपेष्टा स्वारींनी सहन केले आहेत. त्यात मला भागीदार नाही होता आलं. मी अंदमानात त्यांच्यासोबत जाऊन नाही राहू शकले. पण आता निदान त्यांची सेवा करण्यासाठी तरी. पण मला जसं स्वारींजवळ राहावंसं वाटतंय तसं त्यांना नसेल वाटत का? त्यांना नसेल वाटत त्यांची सेवा करायला मी जवळ असावे म्हणून? तुला सांगते लक्ष्मी, आमच्या विवाहानंतर शिक्षणासाठी पुण्याला, मग लंडनला आणि तिथून सरळ अंदमानात असा स्वारींचा विरहच कायम सहन केलाय ग. स्वारींना सुख लाभावं, मला स्वारींचा सहवास लाभावा म्हणून मी कमी नवस केले का? तुळजाभवानीच्या मंदिरात हळदी कुंकवाच्या पायघड्या घालण्याचा नवसही मी बोलले होते. शिवाय रोज तुळशीला आणि औदुंबराला 108 प्रदक्षिणा, विष्णू सहस्रनामाचा पाठ, व्यंकटेशाचा धावा हे तर रोज सुरूच होतं. मला आठवतंय, मी तेव्हा आईकडे जव्हारला होते. तिन्ही सांजेची वेळ. अंगणात तुळशीजवळ दिवा लावून 108 प्रदक्षिणांना सुरुवात करणार तितक्यात शेजारच्या अंबूचा भाऊ धावत आला. म्हणाला, माई, हे बघ भाऊजींबद्दल काय छापून आलंय. काय रे भाऊ, काय झालंय? अगं माई, अंदमानातल्या कैद्यांचे हाल किती ते बघ. तू वाच, मी ऐकते. माझ्याच्यानी नाही सारं वाचणं होणार. भाऊने अंदमानातली क्रूर गाथा वाचायला सुरुवात केली आणि मी जागच्या जागीच थबकले. आडवी बेडी, खडी बेडी आणि तो भयंकर कोलू. माझ्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. मी दोन पायांवर चांगली उभी होते ती एकदम गुडघ्यांवर बसले आणि तशा स्थितीत तुळशीला प्रदक्षिणा घालू लागले. भाऊ म्हणाले, माई, अगं असं काय करतेस, उठ.
पण मी भानावर कुठे होते? माझ्या डोळ्यांसमोर स्वारींची कोलू फिरवताना होणारी दमछाक दिसत होती. घामानं डबडबलेलं शरीर, पोटात मुरडा येतोय, रेच होत आहेत, मूर्छा येते आहे, तरीही कोलू फिरवणारे. लक्ष्मी, त्या दिवसापासून मी रोज गुडघ्यांवर चालत तुळशीला प्रदक्षिणा घालू लागले. मनात म्हटलं, तुळशी माते, आणखी किती सत्वपरीक्षा बघणार आहेस? स्वारींना सुखरूप आणि लवकरात लवकर इकडे परत येऊ दे. लक्ष्मी, त्यावेळेस स्वारींच्या हालअपेष्टांबाबत ऐकून मी जितकी अस्वस्थ झाले होते ना, तितकीच अस्वस्थ मी आत्ताही आहे. माई, तुम्ही अजिबात अस्वस्थ होऊ नका. भाऊजी आता आपल्या माणसांमध्ये आहेत, लवकरच ते बरे होतील. हो ग लक्ष्मी, केव्हा एकदा स्वारींना मी डोळ्यांनी पाहते असं झालंय. घरात उगाचच अन्न शिजवते आणि काम करते, कशातच लक्ष लागत नाही. लक्ष्मी, तुला मनातलं खरं खरं सांगू? आजपर्यंत माझ्या मनातलं हे शल्य मी कुणाजवळही बोलले नाही, पण आज तुझ्याजवळ मात्र बोलावंसं वाटतंय. रत्नागिरीत स्थानबद्धतेत असताना गांधीजी आणि कस्तुरबा स्वारींना भेटायला आले होते, ते मी तुला सांगितलंच आहे. त्या दोघांनी मला अगदी वाकून नमस्कार केला, हेही मी बोलले. पण त्यावेळेस माझ्या मनात काय विचार आले ते आज मी तुला सांगते. लक्ष्मी, त्यावेळेस एक क्षणभर का होईना पण कस्तुरबांचा मला फार हेवा वाटला. कारण एकच, की त्या सतत आपल्या पतीबरोबर असायच्या आणि आत्ता आत्ता 2-3 वर्षांपूर्वी तर कस्तुरबा गांधीजींच्या बरोबर येरवडा जेलमध्ये, आगाखान पॅलेसमध्येही होत्या. आणि कस्तुरबांचं भाग्य किती, पतीच्या सहवासातच त्यांनी अखेरचा श्वासही घेतला. माझ्या नशिबात हे भाग्य असेल का गं? सतत असा पतीचा सहवास मिळणं, पतीची सेवा करायला मिळणं, पतीला कार्यकर्त्यांशी, जनसमुदायाशी भेटताना, चर्चा करताना, मार्गदर्शन करताना पाहणं हे पत्नीचं किती भाग्य. मला कस्तुरबांच्या भाग्याचा हेवा वाटला. लक्ष्मी, आज मला एकटेपणा अगदी घेरून आलाय गं. सगळं ठीक होईल माई, व्यंकटेशावर विश्वास आहे ना? हो ग, आता त्याचाच तर आधार. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. याच्या पुढचा जो भाग आहे तो आपण उद्या वाचणार आहोत. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. शुभाताईंचे मनपूर्वक आभार मानते. उद्या भेटूया, तोपर्यंत नमस्कार.